फेरगीताच्या पहिल्या भागात आपण पाहिले की बव्हळा गाई आपल्या वासराला सुरक्षित ठिकाणी ठेवण्यासाठी म्हणून तेल्याच्या घरी गेली, परंतु वासरू म्हणाले की मला तेल्याच्या घरी ठेवू नको, तो मला घाण्याला जुंपेल. मग पुढे बव्हळा गाईने काय केले हे आपण पाहूया.
बव्हळा डोळा आले पाणी, बव्हळा डोळा आले पाणी, बव्हळा तिथून निघाली, बव्हळा तिथून निघाली. अरे अरे कुणबी दादा, अरे अरे कुणबी दादा, माझा मैतर वशीन, माझा मैतर वशीन, डुबा जतन करशीन, डुबा जतन करशीन, डुब्या वाचाजी फुटली, डुब्या वाचाजी फुटली, नको नको माझे बया, नको नको माझे बया, नांगराला झुपीन जी, नांगराला झुपीन, खांद्याव जोखाड ठेवीन, खांद्याव जोखाड ठेवीन, पाठी चाबूक मारीन, पाठी चाबूक मारीन, बव्हळा डोळा आले पाणी, बव्हळा डोळा आले पाणी, बव्हळा मोर डुबा मांग, बव्हळा मोर डुबा मांग, बव्हळा गेली वरल्या राना, बव्हळा गेली वरल्या राना, तिथं भेटला वाघू नाना, तिथं भेटला वाघू नाना, खाऊ का ग बव्हळा तुला, खाऊ का ग बव्हळा तुला, आधी खाऊन टाक मला, आधी खाऊन टाक मला, मंग खा डुब्याला, मंग खा डुब्याला, वाघू नाना इचारी पडला, वाघू नाना इचारी पडला, वनी निघुनी गेला, वनी निघुनी या गेला, बव्हळा वचनाला जागली, बव्हळा वचनाला जागली, साती ग नंदाचं देऊळ, साती ग नंदाचं देऊळ, गाय जन्मली बहुळ, गाय जन्मली बहुळ, बव्हळा गेली वरल्या राना, बव्हळा गेली वरल्या राना.
अशा प्रकारे बव्हळा गाईचे आणि तिच्या वासराचे कथानक हे फेराच्या गाण्यामधून गुंफलेले आहे. ही फेराची गाणी अगदी काही खूप अलंकृत भाषेत नसायची. ती साध्या सोप्या आणि दैनंदिन जीवनातलीच उदाहरणे असायची. फक्त त्यांना फेराच्या लयीप्रमाणे आणि गतीप्रमाणे चाल देण्यात यायची आणि पुन्हा पुन्हा एखाद्या शब्दाची पुनरावृत्ती करत फेराचा ठेका धरला जायचा. असेच हे एक सुंदर गीत. मातृत्वापुढे वाघाचं देखील पशुत्व हरले, अशा प्रकारे ती या फेरगीतातून मातृत्वाची महती व्यक्त करताना दिसते.
या फेरगीतांमधून दैनंदिन जीवन जगतानाचे आदर्श देखील व्यक्त केले जात असायचे. तसेच थोड्याशा शारीरिक हालचाली व्हायच्या, मनोरंजन व्हायचे आणि या गृहिणींना लाख मोलाचा आनंद नागपंचमीच्या सणाच्या निमित्ताने किंवा मंगळागौर सणाच्या निमित्ताने मिळत असे. त्याशिवाय आपली परंपरा आणि आध्यात्मिकताही जपली जात असे.